आपल्या स्वराज्याचं तोरण बांधण्याचं काम या तोरणगडाला जिंकून महाराजांनी केलंय. मावळ्यांचा उत्साह वाढवलाय. अतिशय शुभ अशा प्रकारचं हे काम झालंय आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की तोरणगड जिंकून महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. आता तोरणगड जिंकायचा म्हणजे काय साधं काम होतं का? नाही. हा फर्स्ट अटेम्प्ट आहे, पहिला प्रयत्न आहे आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये फेल व्हायला नाही पाहिजे. पहिला प्रयत्न ठरवतो तुमची पुढची दिशा आणि तो मजबूत झाला पाहिजे. मित्रांनो, जय shivray. chatrapati shivaji maharaj आंनी अतिशय लहान वयामध्ये swarajya स्थापनेची प्रतिज्ञा घेतली, शपथ घेतली की आपल्याला आपलं स्वतःचं राज्य स्थापन करायचंय. आपलं स्वतःचं म्हणजे स्वतः छत्रपतींना म्हणजे शिवरायांना स्वतःला गादीवर बसण्यासाठीचं राज्य नाही, आपल्या माणसांचं, आपल्या लोकांचं, लोकांच्या कल्याणाचं, लोकांच्या हिताचं राज्य जे आपलं आहे, माझं नाही आपलं आहे, ते swarajya उभा करण्यासाठीची शपथ महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये घेतली. मित्रांनो, हे साधं काम नव्हतं. अतिशय धैर्य शिवरायांनी या कामासाठी दाखवलं आणि शिवरायांनी केलेलं हे काम त्यावेळेला दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशहा, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्धी या चारी दिशांनी असणाऱ्या चारी सत्तांच्या विरोधामध्ये शिवरायांनी एका पद्धतीने युद्धच पुकारलेलं होतं. या चारी सत्तांच्या विरोधामध्ये जाऊन swarajya उभा करणं हे असामान्य काम होतं. शपथ घ्यायला घेतली, पण आता आपल्याला वाटतंय ते तेवढं सोपं नव्हतं. बलाढ्य राजे, बलाढ्य सुलतान, मग तो पोर्तुगीज असेल, सिद्धी असेल, आदिलशहा, मुघल असतील, या सगळ्यांच्या विरोधामध्ये जाऊन शून्यातून विश्व निर्माण करण्याचं स्वप्न महाराजांनी पाहिलं होतं. मग अशा परिस्थितीमध्ये शिवरायांकडे जहागीर तर होतीच, अर्थात पुणे, सुपे, चाकण, इंदापूर या प्रदेशाची जहागीर शिवरायांकडे होती. पण शिवरायांचं मन मात्र आतून बेचैन होतं. शिवरायांना नेहमी वाटायचं एखादा तरी किल्ला आपल्या ताब्यात असला पाहिजे आणि किल्ल्याशिवाय कसला आलाय swarajya.
एखादा डोंगरी किल्ला ताब्यामध्ये असला की आजूबाजूच्या प्रदेशावरती नजर ठेवता येते, लक्ष ठेवता येतं आणि राज्य करता येतं. याच्यासाठी एखादा तरी किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये असायला पाहिजे असं शिवरायांना मनोमन वाटू लागलं होतं. आणि याचीच पूर्तता करण्यासाठी शिवरायांनी पहिला दणका दिला तो म्हणजे तोरणगड. तोरणगड हा पुण्याच्या नैऋत्येला 64 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कानद खोऱ्यामध्ये आहे. आणि कानद खोऱ्यामध्ये असणारा हा तोरणगड म्हणजे मजबूत तटबंदी असणारा खूप मोठा असा डोंगरी किल्ला आहे. किल्ल्याचे बरेच प्रकार आहेत, म्हणजे भुईकोट किल्ला असेल, काही वनदुर्ग आहेत, जलदुर्ग आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे गड आपल्या महाराजांच्या स्वराज्यामध्ये आहेत. त्यापैकी तोरणगड हा एक डोंगरी किल्ला आहे, डोंगरावर असणारा किल्ला, अतिशय भक्कम असणारा किल्ला. आणि मग म्हणून हा मजबूत होता, प्रचंड होता, भक्कम होता, म्हणूनच तो आपल्या स्वराज्यात असायला पाहिजे असं शिवरायांना वाटलं. आणि म्हणून पहिला गड त्यांनी निवडला तो म्हणजे तोरणगड. या तोरणगडाची निवड करून एका पद्धतीने शिवरायांनी आपल्या स्वराज्याचं तोरणच बांधलं. आपल्याला माहितीच आहे, आपण तोरण बांधतो, सण वार उत्सव असले की आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तोरण बांधतोच की, का? कारण ते शुभ असतं म्हणून, ते आपला उत्साह आणखीन वाढवतं म्हणून. महाराजांनी हा पहिला जो गड निवडला ज्याचं नाव तोरणा होतं, आपल्या स्वराज्याचं तोरण बांधण्याचं काम या तोरणगडाला जिंकून महाराजांनी केलंय. मावळ्यांचा उत्साह वाढवलाय, अतिशय शुभ अशा प्रकारचं हे काम झालंय. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की तोरणगड जिंकून महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. याच्यासाठी शिवरायांनी तोरणगडाची खडानखडा माहिती काढली. आदिलशहाचं फारसं लक्ष तिकडे नव्हतं, सैनिकांचे पहारे व्यवस्थित नव्हते. असा गड निवडला महाराजांनी जो की भौतिक दृष्ट्या खूप भक्कम आहे, मजबूत आहे, डोंगरी किल्ला आहे, लक्ष आपल्या राज्यावरती ठेवणं याच्यासाठी तो मदत म्हणून तो महत्वाचा ठरणार आहे. आणि त्यातही अजून गोष्ट कुठली लक्षात घेतली की आदिलशहाचं त्या गडाकडे दुर्लक्ष झालंय, गडावरती सैनिकांचे पहारे कमी आहेत, कमजोर आहेत. म्हणजे काय आहे, पहिल्याच घासाला खडा लागू नये ना, नाही, आपण खूप भूक लागली, पंचपक्वानाचं ताट ठेवलंय आणि पहिल्याच घासाला जर खडा लागला की आपला कसा मूड ऑफ होतो. म्हणून पहिला गड जिंकण्याच्या मोहिमेमध्ये अपयश येऊ नये याच्यासाठी महाराजांनी परफेक्ट प्लॅन केला, तंतोतंत नियोजन केलं आणि तोरणगड जिंकण्यासाठी त्यांनी व्यवस्थितपणे अतिशय सावधगिरीने पावलं उचलायला सुरुवात केली. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण, इंदापूरची जहागीर तर होतीच आणि मग जहागिरीतील किल्ले मात्र विजापूर दरबारातल्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. किल्ल्यांशिवाय कसला आहे swarajya? ज्याचे किल्ले त्याचं राज्य. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते. डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा एक मुख्य आधार. तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे असं शिवरायांनी मनाशी ठरवलं. तोरणा किल्ला शिवरायांच्या डोळ्यापुढे होता. पुण्याच्या नैऋत्येला 64 किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला आहे. डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका. त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या. आता किल्ल्यावरच्या माच्या म्हणजे नेमकं काय, माची कशाला म्हणायचं मित्रांनो, लक्षात घ्या. किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी. किल्ल्याला आपण तर तटबंदी बनवतोच ना, कंपाऊंड वॉल आपल्या भाषेमध्ये काय कंपाऊंड वॉल. आपण तर कंपाऊंड वॉल म्हणजे तटबंदी बांधतोच ना, मजबूत राहावं म्हणून, सुरक्षित राहावं याच्यासाठी. परंतु नैसर्गिकरित्या किल्ला चढत असताना त्या किल्ल्याच्या चढणीवरच नैसर्गिकरित्या सपाट झालेला जो भाग आहे तटबंदी सारखा, त्याला माची म्हणतात. आणि तोरणा गडाला दोन माच्या होत्या, एक झुंजार माची आणि दुसरी बुधला माची. झुंजार हे जे नाव पडलं ती नावाप्रमाणे झुंजार आणि लढाऊ होती. शत्रू त्या माचीवरून किल्ल्यावर चढणं हे कठीणच होतं. अशा प्रकारच्या दोन माच्या होत्या. झुंजार माची नावाप्रमाणे झुंजार होती, लढाऊ होती. किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट आहे आणि ती सुद्धा झुंजार माचीवरून. ही वाट अतिशय अवघड आहे. वाटेवरून चालताना जरासा तोल गेला तरी चालणारा खाली दरीत कोसळून पडणार. महाराष्ट्रातल्या बळकट किल्ल्यात तोरणा किल्ला गणला जातो. किल्ल्यावर तोरणजाई देवीचं देऊळ आहे आणि त्यावरूनच त्या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले. एवढा प्रचंड किल्ला, पण आदिलशहाचं या किल्ल्याकडे फारसं लक्ष नव्हतं. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी नव्हते की दारुगोळा सुद्धा नव्हता. शिवरायांनी हे हेरलं. शिवरायांना नेमकं हेच हवं होतं. तोरणा जिंकून swarajyache toran बांधायचं असं त्यांनी ठरवलं. निवडक मावळ्यांच्या तुकड्या घेऊन shivray कानद खोऱ्यात उतरले. साऱ्या मावळ्यांसह ते सिंहाच्या छातीने आणि हरणाच्या वेगाने झपझप तोरण किल्ला चढून गेले.
मावळ्यांनी बराबर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या. tanaji malusare या वीराने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले. yesaji kank हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी, त्याने चौकीवर पहारे बसवले. किल्ला ताब्यात आला. सर्वांनी शिवरायांचा जय जयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत झडली. नगाऱ्यांचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात घुमला. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले. मित्रांनो लक्षात घ्या, अगदी या काळापासूनच, पहिल्या स्टेप पासूनच tanaji malusare मोठा जिद्दीचा वीर, तो शिवरायांच्या सोबत आहे. पहिल्या कार्यापासून, पहिल्या शुभ कार्यापासून tanaji malusare, yesaji kank हे वीर मावळे, शूर मावळे शिवरायांच्या swarajya स्थापनेच्या कामामध्ये सोबत त्यांनी योगदान दिलेलं आहे. आणि मग tanaji malusare, yesaji kank यांनी तोरणगड जिंकण्यासाठी अतिशय महत्वाची कामगिरी बजावली. तोरणगड ताब्यात आला आणि तो एवढा प्रचंड किल्ला असल्यामुळे महाराजांनी तोरणगडाचं नाव बदलून प्रचंडगड अशा प्रकारचं नाव ठेवलं. तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला. त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली. किल्ल्यावरती मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या आणि शिबंदीमध्ये मावळे, कोळी, रामोशी, महार इत्यादी जाती जमातीतील शूर माणसं नेमली. स्वराज्याच्या सैन्यात जातीभेद, वर्णभेद असा कोणताही भेदभाव नव्हता. किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि काय आश्चर्य, मोहरांनी गच्च भरलेल्या 4 घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या. कामकऱ्यांना आनंदी आनंद झाला. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, अरे तिनंच हे धन दिलं असं जो तो म्हणू लागला. कामकऱ्यांनी मोठ्या आनंदाने या धनाच्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या. एका मोहरेलाही कुणी हात लावला नाही. स्वराज्याचं धन होतं ते, ते त्यांनी आपल्या धन्याच्या स्वाधीन केलं. स्वराज्याच्या कार्यासाठी एवढं धन एकाएकी सापडलं म्हणून शिवरायांना सुद्धा हुरूप आला. आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे असं त्यांना वाटलं. हे धन स्वराज्याच्या कामी आलं. या धनातून शिवरायांनी शस्त्रे विकत घेतली, दारुगोळा जमा केला. उरलेल्या धनातून त्यांनी एक बेत सिद्धीस नेण्याचे ठरवले आणि तो बेत असा, तोरण्यापासून 15 किलोमीटर अंतरावरती पूर्व दिशेला मुरुंब देवाचा डोंगर आहे. हे डोंगराचं नाव आहे काय? मुरुंब देवाचा डोंगर. आणि मग या मुरुंब देवाच्या डोंगरावरती सुद्धा एक गड होता आणि शिवरायांनी तो हेरून ठेवला होता. हा डोंगर खूप उंच, अवघड आणि मोक्याचा होता. आणि जो किल्ला होता ना, तो आदिलशहाने या डोंगरावरचा तो किल्ला अर्धवट बांधून सोडून दिला होता. या किल्ल्यावर पण पहारा ढिलाच होता.
तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असं शिवरायांनी ठरवलं. एक दिवस शिवराय आपल्या निवडक सवंगड्यासह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला ताब्यात घेतला. तोरण्यावर सापडलेले काही धन मुरुमदेवाच्या डागडुजीसाठी खर्च झाले. शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिले राजगड. गडावर पाथरवटांनी दगड घडवले, लोहाराने भाता फुंकला, सुतार, गवंडी, मजूर, भिस्ती अशी सारी माणसं कामाला लागली. राजवाडा तयार झाला, 12 महाल तयार झाले, 18 कारखाने तयार झाले आणि राजगादी सुद्धा तयार झाली. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी सजली. मित्रांनो, महाराज आता काही शांत बसणाऱ्यापैकी नव्हते. महाराजांनी जे काम आणि खूप मोठा कार्यक्रम राबवलेला आहे, तोरणगड जिंकला, तो ताब्यात आला म्हणून महाराज काय शांत बसलेत का? अजिबात नाही. महाराजांनी त्याही पुढे जाऊन मुरुमदेवाच्या डोंगरावरती असणारा आदिलशाहने अर्धवट बांधून सोडलेला राजगड जिंकून घेण्याचं ठरवलं आणि तो जिंकून दाखवला. आणि आयत तोरण किल्ल्यावरती, आयतच तोरण किल्ल्यावरती जे धन सापडलं होतं ते धन त्या मुरुमदेवाच्या डोंगरावर असणाऱ्या किल्ल्याच्या डागडुजीसाठी त्यांनी खर्च केलं. आणि हे धन तिथे खर्च केल्यानंतर राजवाडा उभा झाला, 12 महाल तयार झाले, 18 कारखाने तयार झाले, राजगादी बनली आणि राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी ठरली. आता शिवरायांची ही जी swarajya स्थापना आणि swarajya विस्ताराची घोडदौड आहे ती व्यवस्थितपणे सुरू झाली. आजूबाजूच्या मावळ प्रांतातले पाटील, देशमुख महाराजांच्याकडे मुजऱ्यासाठी येऊ लागले, भेटीसाठी येऊ लागले, शिवरायांसोबत सल्लामसलत करू लागले, महाराजांच्या सोबत उभा टाकले. पण दुधामध्ये एखादा मिठाचा खडा पडतो की नाही? एवढं चांगलं गहू असतं पण त्याच्यात एखादा खडा असतो की नाही? सुंदर जेवण जेवताना चुकून एखाद्या वेळेला खडा लागतो की नाही? अगदी गव्हामध्ये जसे खडे असावे ना तसे काही लोक महाराजांच्याही आजूबाजूला होते. त्यांना शिवरायांचा हा उत्कर्ष आवडत नव्हता. शिवरायांनी swarajya स्थापनेचं हाती घेतलेलं हे पवित्र कार्य त्यांना आवडत नव्हतं आणि त्यांना कदाचित वाटत पण असावं की आता आपलं काय खरं नाही, आपलं महत्व कमी होईल. आणि म्हणूनच त्यांनी चिडून जाऊन शेवटी काय केलं, शिवरायांची तक्रार केली, शिवरायांच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली, तक्रार केली. कुठे? तर शिरवळचा एक ठाणेदार होता आदिलशाही दरबारातला. आदिलशहाचा एक ठाणेदार शिरवळला राहायचा आणि त्या शिरवळच्या ठाणेदाराकडे shivaji maharajांच्या विरोधामध्ये तक्रारी गेल्या. अरे कोण हा shivaji maharaj असे ते म्हणू लागले. हा कालचाच आलेला, आता मात्र आम्हाला नाचवतो की काय? आदिलशहाचे सगळे किल्ले तो हस्तगत करतोय आणि आता त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, अशा तक्रारी महाराजांच्या विरोधामध्ये गेल्या. अरे chatrapati shivaji maharaj आंच्या विरोधामध्ये तक्रारी केल्या आणि त्या शिरवळच्या ठाणेदाराने सांडणी स्वार पाठवला आदिलशहाकडं. सांडणी माहिती आहे का नाही? हो, उंट माहित आहे का? उंटाची मादी म्हणजे सांडणी. सांडणी स्वार पाठवला आणि आदिलशहाच्या कानावरती त्या तक्रारी गेल्या. आता आदिलशहाच्या कानावर तक्रारी गेल्या म्हणल्यावर मग मोठं अवघड झालं नाही? काय अवघड झालं की आदिलशहाच्या दरबारामध्ये शिवरायांचे वडील म्हणजे शहाजीराजे काम करत होते. मोठा घात झाला ना, समस्या मोठी उभा टाकली. हे म्हणजे असं झालं, समजा माझे वडील एखाद्याच्या शेतीमध्ये कामाला आहेत आणि मी मात्र त्या शेतकऱ्याच्या शेतातल्या झाडाचे आंबे चोरून आणतोय किंवा ते आंबे पाडतोय. सगळ्यात पहिल्यांदा त्रास कोणाला होईल? माझ्या वडिलांना होईल की नाही? म्हणजे तो शेतकरी जो मालक आहे तो माझ्या वडिलांना पहिल्यांदा पकडेल. तो म्हणेल ना, अरे काय तुला कळतंय का नाही, तू माझ्या शेतात कामाला आहे ना आणि तुझं पोरग काय करतंय तर माझ्या शेतातले आंबे तोडतोय, हे बरोबर आहे का? हे सगळ्यात पहिला त्रास कोणाला? त्यांना होईल की नाही? मग इथं पण गंमत अशीच झाली ना रे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे आदिलशहाच्या दरबारामध्ये आहेत आणि shivaji maharaj काय करतायत? आदिलशहाचा एक एक किल्ला, एक एक किल्ला आपण ताब्यात घेत आहेत. <laughs> मग अशा परिस्थितीमध्ये तक्रार गेली, शहाजीराजे तिथेच होते आणि मग त्यावेळेला आदिलशहाने शहाजीराजांना जाब विचारला आणि जाब काय विचारला की यार काय चाललंय हे? शहाजीराजे आपका बेटा हमारे किले ले रहा है, हमें सहन नहीं करेंगे, इसका बंदोबस्त करो. त्या वेळेला शहाजीराजांनी अतिशय चातुर्यानं तो प्रसंग निभावून नेला. शहाजीराजे काय म्हणले माहितीये? हुजूर, तुम्ही दिलेल्या जहागिरीतले जे काही गावं आहेत ना, ते गावं सांभाळण्यासाठी, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा ती जहागीर समृद्ध करण्यासाठी एखादा किल्ला घेतला असेल शिवरायांनी ताब्यामध्ये तर मग कुठं काय बिघडलं? बहुत खूब, बहुत बढ़िया. अब हमारी जहागीर को संभालने के लिए अगर कोई एखाद किला लेता है तो कोई बात नहीं. आणि इकडून महाराजांनी पण एक पत्र पाठवलं, अतिशय हुशारीचं पत्र पाठवलं. आणि ते पत्र काय पाठवलं होतं, त्या पत्रामध्ये काय उल्लेख केलेला होता की तुम्ही आम्हाला दिलेली जहागीर सांभाळण्यासाठी, हा बघा आदिलशाह साहेब, आमचा काही इंटरेस्ट नाही, हे किल्ले घेण्यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाही, आम्हाला बिलकुल काही आवड नाही आहे याच्यामध्ये. पण नाही का तुम्ही आम्हाला जहागीर दिले, हे पुणे, सुपे, चाकण, इंदापूर ह्या सगळ्या भागाची तुम्ही काय केले, आम्हाला जहागीर दिलेली आहे. मग आता ही जहागीर जर सांभाळायची असेल तर मग एखादा किल्ला आमच्या ताब्यामध्ये असलं तर त्याच्यात काय वाईट आहे? आणि म्हणूनच आम्ही हे केलं, यात आमचा कसलाही स्वार्थ नाही असं सांगितल्याच्या नंतर म्हणजे एकीकडून शहाजीराजाने ते सांगितलेलं आहे, शिवरायांनी पत्र पाठवून सुद्धा तोच उल्लेख केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आदिलशहाचं समाधान दोघांनी मिळून केलं. तेव्हा आदिलशाह खुश झाला आणि शिवरायांच्या विरोधात गेलेल्या तक्रारी शून्य झाल्या. पण शांत बसतात ते shivray कुठले? शिवरायांनी आपलं काम पुढे चालू ठेवलं. एवढ्या किल्ल्याच्या नंतर महाराजांनी पुन्हा पुढचा दणका दिला, कोंढाणा किल्ला. कोंढाणा किल्ला ज्याला आज आपण सिंहगड म्हणतो, तो कोंढाणा किल्ला ताब्यात घेतला. याच्यात बी महाराज गप्प बसले नाही, पुरंदर किल्ला जिंकून घेतला, तिथं बी महाराज थांबले नाही. त्याच्यानंतर रोहिडा हा किल्ला सुद्धा महाराजांनी ताब्यात घेतला. आणि एकाच्या पाठोपाठ एक, लक्षात घ्या, तोरणगड, मुरुमदेवाच्या डोंगरावरती राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी, ठीक आहे. त्याच्यानंतर कोंढाणा, पुरंदर, रोहिडा, एक एक करत एक एक करत महाराजांनी आपलं काम चालूच ठेवलं. चातुर्याने आदिलशहाला शांत केलं. हा शहाजी राजांचा पुत्र आहे आणि दोघांच्या पण बोलण्यामध्ये मजा आहे, मजा. तुमच्यासाठीच आम्ही करू लागलोय असंच दाखवलं. आणि त्याही नंतर सुद्धा ते गप्प बसले नाही. एक एक गड त्यांनी हस्तगत केला, ताब्यात घेतला आणि स्वराज्याचा विस्तार केला. स्वराज्याची घोडदौड ही पुढे अशी चालू राहिली. ठीक आहे. अशा पद्धतीने महाराजांनी चातुर्याने, शौर्याने आणि तितक्याच संयमाने swarajya उभा करायला सुरुवात केली आहे. अपेक्षा करतो हा व्हिडिओ आवडला असेलच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये या पुढचा भाग आपल्याला पाहायचाच आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, chatrapati shivaji maharaj की जय.